हॅलो, नमस्कार. मी शोभा वसंतराव शिंदे, उंब्रज. अ, आज आम्ही या ठिकाणी अ, वडपौर्णिमेची पूजा करण्यासाठी मी माझ्या मैत्रिणींसह या ठिकाणी आलेली आहे. अ, वडपौर्णिमेचा सण म्हणजे अक्षरशः आम्ही वर्षभर या सणाची एवढी आतुरतेने वाट पाहतो आणि हे सण ही आपली संस्कृती आणि अ, आपली चालू असलेली परंपरा पुढे नेण्याचा एक अ, अतिशय चांगला मार्ग आहे. आणि या ठिकाणी अ, आमच्या नवनवीन मैत्रिणी भेटतात, ओळखी होतात. अ, त्यामुळं आ- आम्हाला ह्या सणाची खूपच आवड आहे. आणि या सणाबद्दल काय, जन्मोजन्मी आपल्याला हाच पती मिळावा अ, ही अपेक्षा आपण अ, ठेवून या ठिकाणी हा सण साजरा करतो.
सावित्री असे दोघं न- नवरा बायको होते आणि दोन लाकडी तोडायचा त्यांचा व्यवसाय होता. लाकूड तोडायला गेल्यावर तो खाली पडला आणि मरण पावला. मग सा सावित्री यम आले न्यायला त्यांना. मग सावित्री यमाला विनवणी करू लागली की असं तुम्ही करू नका, मला माझा नवरा परत द्या. ते काय ऐक ऐकण्यातच ती त्यांच्या मागच गेली ते निघून जाताना. मग त्यांना सत्यवानाने शेवटी वर मागायला सांगितला, तर ती म्हणली ती म्हणली मला जन्मजन्मी सौभाग्य पाहिजे असं वर द्या म्हणली. मग सौभाग्य पाहिजे म्हणल्यावर यमाला परत तिला द्यावं लागलं त्यांचं त्याचं प्राण. आणि त्यामुळे तेव्हापासून म्हणजे यमानं जसं प्राण परत दिलं, त्याचं नवरा तिला परत मिळाला. तेव्हापासून ते वडाच्या झाडाखाली गोष्ट घडल्यामुळं तेव्हापासून म्हणजे स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात. जन्मोजन्मी हाच नवरा मिळावा यासाठी विनंती करतात, प्रार्थना करतात देवाची.
मी सौ सुनंदा अशोक पाटील. आजच्या वटपौर्णिमेचं महत्त्व, याचं महत्त्व असं आहे की सत्यवान आणि सावित्री, सावित्रीनं आपल्या पतीचं प्राण परत आणलं. परत आणलं याला महत्त्वाचं कारण वडाचं जे झाड आहे ते पूर्ण अठरा ते बावीस तास ऑक्सिजन सोडत असतं आणि सत्यवानाला त्यावेळेला काहीतरी इजा झाल्यामुळं सत्यवान बेशुद्ध पडला आणि सावित्रीनं हे व्रत केलं आणि ह्या ऑक्सिजनचा भरपूर पुरवठा झाल्यामुळं सत्यवान शुद्धीवर आला आणि त्यामुळं आपण ही वटपौर्णिमा साजरी करत असतो. प्रत्येक आपल्या भारतीय सणाला कोणती तरी आध्यात्मिक तशीच वैज्ञानिकही परंपरा आहे आणि या परंपरा आपण जपल्या पाहिजेत. आपल्या पुढच्या पिढीला या सणांचं महत्त्व समजावून सांगितलं पाहिजे आणि हे सर्व सण साजरे केले पाहिजेत. धन्यवाद.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्म.